नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे एकावन्न आणि दोनशे बावन्न. देह व मन माझ्याच प्रकाशाने प्रकाशित आहेत, कारण ते मला कळतात, म्हणून ते कळणारे आहेत. आणि कळणारे जे आहे कळणारे जे आहे ते ज्याच्यामुळे कळणे शक्य झाले त्यावर मात्र प्रकाश टाकू शकत नाही किंवा त्याला कळू शकत नाही, त्या अगोदरचे राहू शकत नाही. तात्पर्य, माझ्याच प्रकाशात दिसण्या भासण्याचा खेळ सुरू आहे, कारण मीच प्रकाश, असणेपणाच्या रूपाने असणारा मीच प्रकाश. तुमचाच प्रकाश तुम्हाला कसा दिसेल? ज्याच्यामुळे सर्व दिसते त्याला दिसण्याकरता दुसरा प्रकाश तर हवा ना? असे दोन प्रकाश कधीच नसतात, असे श्री रमण महर्षी सुद्धा म्हणत. आता मी तुम्हाला दिसतो, तुम्ही इथून उठून घरी गेले, मग तुमच्या दृष्टिकोनातून मी कुठे असेल? अर्थात केवळ तुम्ही असल्याच्या जाणीवेतच ना. श्री निसर्गदत्त महाराज म्हणून म्हणतात, कमीत कमी झोपताना तरी मी देह मन नाही इत्यादी ही जाणीव ठेवूनच झोपा. देह व मन हे आपण नाही, कारण आपल्या प्रकाशातच ते प्रकाशित होणारे आहेत. हे एकदा ठरले, हे एकदा कळले की मग जातपात, उच्च नीच, स्त्री पुरुष, पाप पुण्य ही टरफले आपोआप गळून पडतात. त्यांना आधार शरीर मनच नाही, तर जणू त्यांचे मूळच कापले गेले समजा. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आकाशाला डाग पडत नाही. तुम्ही जर आकाशापेक्षाही निर्मळ आहात, प्रकाशत्वाला कुठलाही डाग सहन होत नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, मी सांगतो ते तुमच्या देहमन इत्यादीच्या पोषणाकरता नाही, इत्यादीच्या पोषणाकरता नाही. तुम्ही व तुम्हाला दिसलेले जग हे वेगवेगळे नाही, ते तुमच्यातच आहे. पण दगडविटा मातीचे नाही तर मानसिक म्हणून याचाच विवेक करा. जशी श्रद्धा किंवा जसे संस्कार तुम्ही पाळले, तुमच्यावर झाले, तसेच तुम्ही आणि तसेच तुमचे जग.
जगाचा सर्व व्यवहार पंचमहाभूते आपापल्या धर्माने वागून पूर्ण करत असतात. काया येतात, काया जातात, काया पडतात, व्यवहारात मात्र काहीही फरक पडत नाही. म्हणजे पंचमहाभूतांच्या व्यवहारात मात्र काही फरक पडत नाही, कारण तो सुद्धा त्यांच्या व्यवहाराचा म्हणजे जन्म मृत्यू हा सुद्धा त्यांच्याच व्यवहाराचा एक भाग आहे. झाडे झुडपे सर्व वनस्पती सृष्टी तुमच्या कायेची पूर्वज आहे. झाडे झुडपे सर्व वनस्पती सृष्टी जलचर तुमच्या कायेची पूर्वज आहे, कायेची पूर्वज आहे, तुमची नाही. फक्त आपली उपस्थिती ही एक प्रकारे वनस्पतीचा रसच होय. वर खगोलात आणि खाली पृथ्वीवर तेच भरून आहे. तेच सर्व प्राणीमात्रांच्या नसा नसातून मूळचा वनस्पतीचा रस म्हणून वाहत आहे. याच्याच परिणामस्वरूप म्हणून पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी आपण असल्याची जाणीव आली. ही सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी मूळची आहे, नुसती मूळची नसून सारखीच आहे आणि नित्य हजर सुद्धा आहे आणि जशीच्या तशीच आहे आणि तीच आपल्यामध्ये सुद्धा तशीच्या तशीच आहे. पण याच जाणीवेचा जितका दुरुपयोग मनुष्याने केला तितका दुरुपयोग कमी बुद्धी असलेल्या मुक्या अशा एकाही प्राण्याने सुद्धा केला नाही, हे निर्विवाद सत्य आहे. आपण आपणच आहोत, दुसरे अमुक तमुक असे नाही. या ज्ञानाशी संगनमत करा, याच्याशी मैत्री करा, पण मनाची मदत अजिबात घेऊ नका. आपण आपणच आहोत किंवा मी आहे याचा भावार्थ हा आहे अहम ब्रह्मास्मी हाच. पण तो संस्कृत शब्दामुळे उगाच जरा भारदस्त झाला आहे आणि म्हणून दुर्बोध सुद्धा झालेला आहे. कायेत काया म्हणून जे ज्ञान आहे तेच जेव्हा गुरुवचनाला चिटकून असते तेव्हा मी ब्रह्म असे म्हणते. हे ज्ञान कायेत असते, पण या ज्ञानाला मात्र काया नाही. आपल्या हृदयात जो अस्पष्ट ध्वनी, जो श्वास प्रश्वासाच्या रूपात सोहम किंवा हंस या शब्दविरहित रूपाने शब्दविरहित रूपाने नित्य एखाद्या अजपाच्या स्वरूपात आपोआप चालू आहे. अजपा म्हणजे जप न करता, त्याची ओळख ही पटवून घ्या. त्याची वट ओळख पटवून घेणे म्हणजेच कायेत असलेल्या ज्ञानाची ओळख पटवून घेणेच होय. शरीर आपल्याजवळ असून सुद्धा शरीर आपले रूप नाही हे जाणून जो शांत झाला, जो निवांत झाला, त्याच्याच शोधात लोक असतात. जिज्ञासू लोक सर्व हाल अपेष्टा सहन करून देश विदेशातून आपल्या शंका समाधानाकरता त्याच्याजवळ आदराने येतात. श्री निसर्गदत्त महाराज यांचे उदाहरण हे बाबतीत उत्तम उदाहरण आहे. नाहीतर कुठे ते देश परदेश आणि कुठे ते गलिच्छ वस्तीत दहा बाय बाराची वनमाळी भुवनची ती बैठक, तो पोटमाळा असो. भाग दोनशे बावन्न. आजपर्यंतचे आपल्यावर झालेले संस्कार म्हणजेच आपण. आपण आणि संस्कार हे वेगवेगळे नाहीत. आजपर्यंतचे आपल्यावर झालेले संस्कार म्हणजेच आपण. म्हणून बाळपणापासूनच्या संस्काराशिवाय वेगळ्या तऱ्हेने, म्हणजे जे जसे आहे तसे असे आपण वागू शकत नाही, त्याप्रमाणे काही पाहू सुद्धा शकत नाही. या संस्कारापैकी काही मजकूर या संस्कारापैकी काही मजकूर स्वतःला मन म्हणवतो, मी म्हणवतो व सातत्य आणि सत्यत्व टिकवण्याकरता अशा भासमान मी ची धडपड सदैव चालू असते. तो भासमान आहे म्हणूनच त्यालाही धडपडण्याची गरज असते. चांगले मन होण्याकरता चांगले संस्कार हवात. चांगले मन होण्याकरता चांगले संस्कार हवेत. संतांच्या संगतीने हे केवळ शक्य होते. तुमच्या असण्याला जसे जसे तुम्ही देह मन रहित पाहू लागाल तसे तसे आतील चैतन्य आपलीच योग्यता तुम्हाला स्वतःच देऊ करतील. वावरताना गुरुवचन निष्ठा विसरू नका. व्यवहार करावाच लागेल, नाही करत जा म्हणून चालणार नाही, पण देहबुद्धी आडवी आणू नका. मी केले मी केले असे म्हणू नका. प्रपंच परमार्थाचा ब्र न काढताच जे आपोआप आहे ते तुम्हीच तुम्हीच असल्याचे ज्ञान, या आपण आपणच असलेल्या ज्ञानालाच स्वरूप ज्ञान म्हणतात आणि तिथे चिटकून राहा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, संत म्हणजे शांत, ज्यात अजिबात खळबळ नाही, मळमळ नाही असा. तुम्ही ऐकलेले सर्व लक्षात ठेवता, त्याच वेळी लक ऐकणारे कोण आणि लक्ष लक्षात ठेवणारे कोण याकडे सर्वात जास्त लक्ष ठेवा. या ऐकणाऱ्याचे नाव आहे ज्ञान. या ऐकणाऱ्याचे नाव आहे ज्ञान. या ऐकणाऱ्याचे नाव ज्ञानी नाही तर ज्ञान आहे. ज्ञानाला रंगरूप आकार नाही, पण ज्ञानीला रंगरूप आकार आहे. तरी पण तसा तुमचा ज्ञानीला रंगरूपा असावे असा आग्रहच असतो. आपण आपणच म्हणून जे आहे ते ज्ञान म्हणजे अंगचीच भक्ती आहे. आपल्यापासून आपण विभक्त नाही.
ईश्वर असल्याची बातमी जर तुम्ही ज्ञानस्वरूप नसता तर कुणाला कळली असती हो? ईश्वर असल्याची बातमी जर तुम्ही ज्ञानस्वरूप नसता तर कुणाला कळली असती हो? तुम्हाला तुम्ही असल्याचे ज्ञानच हेच ईश्वराचे ज्ञान होय. स्वतःला आतून उगाचच पापी, पामर, निर्भय, अज्ञानी, मला समजत नाही वगैरे वगैरे म्हणू नये. या खुड्या कल्पना गुरुवचनाच्या आगीत टाका आणि लखलखीत बावन कशी सोन्यासारखे व्हा. मग कधी काळी मला काही पाहिजे होते अशी साधी कल्पनाही तुम्ही करणार नाही. तुमच्याकरता तुम्ही काय म्हणून आहात या एकाच गोष्टीचा सतत विचार करा. दुसऱ्यांचा विचार करूच नका. गरजच काय? तुम्ही असल्याची जाणीव व जग एकच आहे, कारण तुम्ही आहात म्हणूनच ते आहे. यात विभाजन करणारी अशी कुठलीच रेषा नाही. आणि रेषा जर असेल तर अद्वैताचे तीन तुकडे होतील, दोन नव्हे तर तीन तुकडे होतील. कसे? तुम्ही एक, विभाजत्व हे दुसरे आणि जग हे तिसरे, व अद्वैत सिद्धांताला कायमची बाधा पोहोचेल. जाणीव व जग एकाच वेळी उत्पन्न होतात, त्यात क्रम नाही. म्हणजे आधी जग मग जाणीव, किंवा आधी जाणीव मग जग, अशा प्रकारची. हे हा क्रम हा भ्रम आहे. या भ्रमाचे जाणतेपणही तुम्हीच आहात. दोन्ही एकाच क्षणीत आहे. भ्रम मूळचा नाही, पण जाणतेपण नित्य हजर आहे. विवेकानेच हे कोडे उलगडेल. तुम्ही म्हणता आम्हाला परब्रह्माचा काय उपयोग? अहो, पण या परब्रह्मालाच परब्रह्म स्वतः असून स्वतःला स्वतःचाच त्याचा काही एक उपयोग नाही. तिथे त्याचा उपयोग तुम्हाला कसा काय असणार? अगा जे घडलेच नाही त्याची वार्ता पुससी काही, असं आहे हे सगळं. ज्ञानाच्या दृष्टीने काहीच झालेले नाही. फक्त तुम्हाला तुम्ही असल्याची कल्पना का आणि केव्हा आली याचाच शोध घ्या. शोध घेण्याकरता उगे राहा, निवांत राहा. उगे राहता राहता कशामुळे काय कळले, काय होते हे आपोआप कळेल. वास्तविक काहीच बिघाड झाला नाही, तरी पण आपण फार मोठा बिघाड झाला म्हणून व्यर्थ छाती पिटतो आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. कायाबुद्धीच्या अवस्थेत असलेले एकूण एक लोक भिकारी आहेत. ते सतत काहीतरी मागतच असतात. त्यांच्या गरजा कधीच पूर्ण होत नाही, त्यामुळे त्यांचे भिकारीपण पण कधी संपत नाही.